नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आम्ही तुम्हाला अशा एका तरुणाच्या क्रूर हत्याकांडाचा थरार सांगणार आहोत की जे दृश्य पाहून कुणाचाही थरकाप उडेल. 11 मार्च 2025, वार मंगळवार, वेळ होती सकाळी 9, 9:30ची. पिलीव चांदापुरी रस्त्यावर असणाऱ्या वन विभागाच्या झाडीबाहेर एका 28 वर्षीय तरुणाचा खून करून मृतदेह रस्त्यावर टाकून देण्यात आला होता. काही शेतकरी तिथून जात असताना हा मृतदेह दिसला. लगेच त्यांनी पिलीव पोलिसांना फोन करून माहिती दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असता ओळख पटवण्याचं काम सुरू झालं आणि हा तरुण गावातीलच असल्याचं निष्पन्न झालं. आकाश अंकुश खुर्द, वय 28, राहणार पिलीव, याचा खून इतक्या क्रूरतेने करण्यात आला होता की यातून गुन्हेगाराचा राग दिसून येत होता. शरीराचा कोणताही भाग चटके द्यायचा शिल्लक ठेवला नव्हता. डोक्यापासून पायाच्या तळव्यापर्यंत लोखंडी सळई गरम करून अगदी वाईट पद्धतीनं चटके देण्यात आले होते. त्याचे हाल हाल करून अमानुषपणे जीव घेतला होता आणि निर्वस्त्र करून मृतदेह पिलीव चांदापुरीच्या वन विभागाच्या जंगलात टाकून दिला होता. ही झाली घटनेची पार्श्वभूमी. मग असा कोणता राग असू शकेल की पोलिसांनी त्याचा क्ल्यू धरला? या दरम्यान या तरुणाची कोणासोबत दुश्मनी होती का, भावकीत कोण त्याच्या वाईटावर होतं का आणि कुणासोबत अनैतिक संबंध होते का, या शक्यता पोलिसांनी पडताळल्या. पण गुन्हेगाराने या मृत तरुणाचा मोबाईलच गायब केल्याने तपासाला अडथळा निर्माण झाला होता. पण माळशिरस पोलिसांनी हिंमत न हरता सुतावरून स्वर्ग गाठला. त्यांनी पहिले आकाशची लव्ह स्टोरी शोधून काढली. आकाश खुर्दचे गावातीलच कोमल चोरमले या महिलेसोबत अनैतिक संबंध होते आणि याच आधारावर माळशिरस पोलिसांनी तिला ताब्यात घेतले. तिला ताब्यात घेताच तिचा नवरा देवीदास चोरमले हा बेपत्ता झाला आणि हाच धागा पकडून पोलिसांनी संपूर्ण तपास महिलेवर फोकस केला. या महिलेचे मागील 6 वर्षापासून आकाशसोबत अनैतिक संबंध होते. कोमलचा नवरा देवीदास चोरमले हा परदेशात नोकरी करत असल्याने कोमलचे आकाशसोबत प्रेमसंबंध जुळले. हळूहळू ही बाब नवरा देवीदासच्या कानापर्यंत पोहोचली. मागील काही दिवसामध्ये देवीदास हा आकाशला जीवे मारण्याचे षडयंत्र रचत होता, पण मात्र त्याला यश आले नाही. अखेर त्याने या षडयंत्रामध्ये कोमललाच सहभागी करून घेतलं आणि 10 मार्च रोजी रात्री 11 वाजता कोमलनेच आकाशला फोन करून बोलावून घेतले. आकाशने घरी फक्त फोन आल्याचं सांगितलं. एवढ्याच क्लूने पोलिसांनी पुढील तपास सुरू केला.
पण मोबाईल गायब असल्याने अडचणी येत होत्या. 11 मार्च रोजी सकाळी आकाशचा नग्न अवस्थेतील चटके दिलेला मृतदेह ग्रामस्थांच्या नजरेस पडला आणि पोलिसांचा तपास सुरू झाला. काल फरार असलेला कोमलचा पती देवीदास चोरमले याला पोलिसांनी शोधून त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यामध्ये माळशिरस पोलिसांनी तिघांना अटक केली आहे.